आज मी मटण मसाला बनवणार आहे. हे बघा, हे मी धनी घेतलेले आहे. एक मोठा बाऊल भरून मी धनी घेतलेले आहे आणि पूर्ण मसाल्याचं सामान घेतलेले आहे. हे बघा, हे कलमी घेतलेले आहे. हे शहाजिरं आहे. कलमी हे मी 3-4 चम्मच होते जर चम्मचनं मोजलं तर. आणि पोहे खायच्या चम्मचनंच हे 3 चम्मच शहाजिरं घेतलं. त्यात सोप घेतली 3 चम्मचच पोहे खायच्या चम्मचनं. 10 ते 12 विलायची, हिरवी विलायची आणि हे 10 ते 12 भेंडी विलायची. हे लवंग आहे, हे लवंग, हे करणफूल, हे जायपत्री आणि हे नाकेश्वर. नाकेश्वर हे सर्व सामान मी 2-2 चम्मच घेतलेले आहे. आणि हे काळी मिरी 2 चम्मचच घेतलेले आहे पोहे खायच्या चम्मचनं. आणि हे मी खाकस घेतलेला आहे. खाकस मी अर्धा बाऊल, अर्धी वाटी घेतलेली आहे. चम्मचनं, पोहे खायच्या चम्मचनं म्हणलं तर 5 चम्मच हे खाकस घेतलेलं आहे. आणि हे फूल आहे, काळं फूल, हे पण मी 10 ते 12 चम्मच घेतलेलं आहे. आणि हे तेजपान घेतलेले आहे. तेजपानसुद्धा मी 15 ते 16च्या दरम्यान तेजपान घेतलेलं आहे. आता लगेच मी गरम करते. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि लगेच मी त्याच्यामध्ये याला मी तेल टाकणार नाही, पूर्ण मी सुकंच भाजणार आहे, फक्त कमी आचेवर भाजणार आहे छान मस्त. आता याला मी सारखं परतवत राहते आणि याला कमी गॅसवरच चांगलं भाजून घेते. हे बघा, छान मस्त धनी भाजलेले आहे. आता हे धनीसुद्धा मी मस्त खमंग भाजलेले आहे, लालसर झालेले आहे. आणि असंच कमी आचेवरच भाजायचे, जेणेकरून धन्याचा सुगंध गेला नाही पाहिजे आणि मसाल्याला टेस्ट येते. त्यामुळं असं कमी गॅसवरच छान परतवून घ्यायचं. आता मी याला लगेच काढून घेते. हे बघा, दुसऱ्याकडे. हे बघा, आता धनी मी काढलेले आहे. आता हे फूल आहे, हे फूलसुद्धा मी वेगवेगळं भाजणार आहे. काही साहित्यच वेगवेगळे भाजणार आहे मी. बाकीचे साहित्य मग पूर्ण थोडेच गरम करावं लागतात, जास्त का गरम करण्याची गरज नाही. त्यामुळं मी ते नंतर एकत्रच करून भाजते. फक्त हे फूल, धनी आणि तेजपान हे वेगवेगळं भाजणार आहे आणि बाकीचं साहित्य मी एकत्र करूनच भाजते.
याला थोडी भाजण्याची मेहनत आहे. भाजणंच व्यवस्थित जमलं पाहिजे. मसाला कधी बी भाजल्यानंच त्याची चव येते आणि टेस्ट लागते भाजीला. म्हणून मसाल्याला भाजताना व्यवस्थित भाजायचं. हे बघा, छान मस्त. आणि पूर्ण मसाला कमी गॅसवरच भाजायचा. हे बघा, छान मस्त फूल भाजलेलं आहे. आता मी लगेच हे फूलसुद्धा काढून घेते आणि लगेच त्याच्यामध्ये मी तेजपान टाकते. तेजपान थोडंच भाजायचं, जास्त भाजण्याची गरज नाही. पण मसाला कधी बी व्यवस्थित भाजला ना तर मसाला जास्त दिवस टिकतो बी आणि त्याचा सेंट पण राहतो. नाहीतर मसाला जास्त भाजला की जळकट लागतो आणि कमी भाजला तर मसाला टिकत नाही. म्हणून मसाला व्यवस्थित भाजायचा. भाजल्यामुळंच भाजीची टेस्ट येते. म्हणून मसाल्याला भाजताना गडबड करायची नाही, व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा, तेजपानसुद्धा भाजलेले आहे. आता मी लगेच, हे बघा, लगेच मी खाकस भाजणार आहे. खाकससुद्धा मी असंच टाकलेलं आहे. छान मस्त खाकस छान तडतड होऊपर्यंत भाजायची. व्यवस्थित भाजली ना खाकस तर खाकसनं मसाला पण टेस्टी होतो आणि चव छान येते. म्हणून खाकस मसाल्यामध्ये टाकायचीच. फक्त मसाल्यामध्ये खोबरं नाही टाकायचं, बाकी सर्व साहित्य टाकून घ्यायचं. आता मी लगेच खाकससुद्धा काढून घे. हे बघा, आता मी शहाजिरं टाकत आहे. शहाजिरं आणि सोप एकत्र भाजते. हे मी जायफळ पण घेतलेलं आहे. जायफळचा एक तुकडा, छोटासा अर्धा तुकडा घेतलेला आहे मी. जायफळ अगोदर दाखवलं नव्हतं. जायफळानं मसाला पण छान होतो आणि पोटात थोडा मसाला जास्तही झाला ना तर पोटामध्ये बिघाड होत नाही, म्हणून जायफळ कधी बी वापरायचं. आता हे सोप आणि शहाजिरं भाजलं, लगेच मी आता हे सर्व साहित्य त्याच्यामध्ये टाकते आणि भाजून घेते कमी गॅसवरच. या साहित्याला जास्त भाजण्याची गरज नसते, म्हणून मी अगोदर सोप आणि शहाजिरं छान भाजून घेतलं आणि लगेच याला फक्त गरम होण्यापुरतं भाजून घेते. याला जास्त गरम करत नाही. लवंग पण थोडीच भाजली पाहिजे आणि काळे मिरे पण कमी प्रमाणात भाजले तरी चालून जातात. आता याला थोडं मी असंच परतवत राहते आणि लगेच मग याला बारीक करून मिक्सरमधून पिसून घेते. हे बघा, हे छान मस्त भाजलेलं आहे. आता मी लगेच काढून घेते आणि मग मी याला पूर्णपणे थंड होऊ देते. थंड झाल्याच्या नंतर मी मिक्सरला काढून घेते. मसाला पूर्ण थंड करून घेते.
आता याला असंच परतवून घेते. हे बघा, आता छान मस्त मी भाजून घेतलेलं आहे आणि हे थंड होऊ दिलेलं आहे. हे थंड झाल्याच्या नंतर मस्त लगे मी आता मिक्सरमधून काढून घेते. पूर्ण गार झालेलं आहे. गार झाल्याच्या नंतर मी याला मिक्सरमधून काढते. हे कलमी आहे, त्याला मी बारीक करते. बारीक करून घेतलेलं आहे आणि लगेच मी आता काढून घेते मिक्सरमधून. आता मी पूर्ण बारीक करते, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि पूर्ण पिसून घेते. हे बघा, आता मी छान मस्त मिक्सरमधून काढलेला आहे आणि एका भांड्यामध्ये मी डब्यामध्ये काढून ठेवलेला आहे. बघा किती छान दिसत आहे, याचा कलर पण छान आलेला आहे आणि याचा सुगंध पण इतका छान मस्त येत आहे. हा मसाला मटणाच्या भाजीला, फिशच्या भाजीला टाकला ना एकदम छान भाजी होते. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.